मंडळी नमस्कार. तुम्हाला माझ्या हातामध्ये ही जी सुंदर बास्केट जी दिसते ही आपण एकदम विशेष ग्राहकासाठी बनवलेली आहे. स्वतः रायगड जिल्ह्याचं जे शासन आहे त्यांनी आपल्याला ही बास्केट ऑर्डर केलेली आहे आणि शासन आपल्या दारी नावाचा एक खूप मोठा कार्यक्रम आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये होणार आहे, म्हणजे आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये होणार आहे. तर त्या कार्यक्रमाला स्वतः मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातली खूप मोठी मोठी माणसं सगळी त्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि त्याच्या विशेष अतिथींना आपली ही रायगड जिल्ह्यामधली आपली ही जी बास्केट आहे सगुणा बागेतली, ही बास्केट सिलेक्ट केलेली आहे आणि त्या बास्केट्स ह्या आपल्या सर्व महत्त्वाच्या लोकांना दिली जाणार आहेत. तर अख्ख्या रायगड जिल्ह्यामधनं आपल्याला म्हणजे अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्सला त्यांची पाहणी केली गेली आणि त्याच्यानंतर सगुणा बागेला सिलेक्ट केलं आपली प्रॉडक्ट्स ही त्या विशेष अतिथींना देण्यासाठी. तुम्हाला इथे ही सगळी जी मंडळी दिसत आहेत काम करताना, तर त्याच्यामध्ये आपल्या पूनम मॅडम आपल्या इकडे सगळ्या आपल्या मॅनेजर मॅडम आहेत ते इकडे आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तर पूनम मॅडमनं तुम्ही नक्की कधीतरी बघितलं असेल, भेटलं असेल, कारण पूनम मॅडम आपला हा जो सगळा आपले जे शॉप्स आहेत आणि शॉप्सचे वेगवेगळे मॅनेजमेंट आहे ते सगळं पूनम मॅडम बघतात. आणि त्याच्यानंतर आपली इतर सगळी मंडळी इकडे. मंडळी नमस्कार. नमस्कार. तर हे जे सगळे मंडळी आहेत हे कधीच एवढे शाण्यासारखे शांतपणे काम करत नाहीत. <laughs> आज आपला इकडे व्हिडिओ चालू आहे त्याच्यामुळे हे सगळे मंडळी इकडे असे शांत शाण्यासारखे गुणी बाळांसारखे इकडे काम करताना तुम्हाला दिसत आहेत. तर ह्या प्रॉडक्टमध्ये ह्याच्यात किती प्रॉडक्ट आहेत पूनम?
11 प्रोडक्ट आहेत.
11 प्रॉडक्ट आहेत. आणि आपल्याकडे कधी आपल्याला जनरली अशी कधी शासनाची आपल्याला ऑर्डर आली आहे का पूनम?
नाही, शासनाची ऑर्डर नाही आहे, पण आपण आत्तापर्यंत कॉर्पोरेट gifting, त्यानंतर दिवाळीला भेटवस्तू या सर्व गोष्टींच्या आपण आत्तापर्यंत बास्केट्स gifting करत होतो. आत्ता पहिल्यांदाच आपल्याला शासनाची ही मोठी ऑर्डर मिळालेली आहे.
छान छान छान, व्हेरी गुड. सो आपण ह्या म्हणजे लॉकडाऊनमध्ये जेव्हा सगळीकडे भयंकर परिस्थिती चालू होती त्यावेळेला लॉकडाऊनमध्ये आपण मुंबईमध्ये 3 ठिकाणी आपण आपली दुकानं चालू केली. आपण दादर, डोंबिवली आणि ठाणे अशा 3 ठिकाणी आपली दुकानं चालू केली आणि चौथा दुकान ऑफकोर्स आपलं सगुणा बागेमध्ये आहेच. तर अशा 4 आपली दुकानं आपण लॉकडाऊनमध्ये चालू केली. आपण साधारणपणे 400 प्रॉडक्ट सगुणा बागेमध्ये आता बनवतो. ही सगळी जी प्रॉडक्ट्स तुम्हाला जी दिसत आहेत ह्याच्यामध्ये किंवा इतर ठिकाणी जी दिसत आहेत अशी साधारणपणे एकूण 400 प्रॉडक्ट आपण इकडे सगुणा बागेमध्ये बनवतो. पूर्ण 55 एकराचं आपलं शेत आहे, त्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर वेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स बनवतात. आणि आता आपण साधारणपणे एकूण 30 माणसांना सगुणा बागेमध्ये फक्त हे प्रॉडक्ट्सच्या मॅन्युफॅक्चर करणं किंवा त्या प्रॉडक्ट्सना फूडला प्रोसेस करण्याच्यासाठी आपण त्यांना आता 30 जणांना इकडे एम्प्लॉयमेंट देऊ शकलेलो आहोत. तर अशी वेगवेगळ्या ठिकाणी ॲमेझॉनवरती, आपल्या वेबसाईटवरती अशा अनेक ठिकाणी आपण ही प्रॉडक्ट्स आता सेल करत आहोत. तर ही जी प्रॉडक्ट आहे ही करताना तुम्हाला दिसतंय की जेव्हा आपण ह्या बास्केट्स भरत असतो तेव्हा त्याच्यातली एखादी गोष्ट न राहण्यासाठी इकडे तुम्हाला दिसतंय की अशी एक चेनमध्ये आपण सगळेजण बसतो आणि चेनमध्ये बसताना तुम्हाला इकडे दिसतंय की आशिष जो आहे तो आशिष त्याच्या डोक्यावर जसं घरटं आहे तसंच घरटं इकडे आतमध्ये बनवतोय.
आशिष म्हणेल काय मला दरवेळा. सो एनिवे, सो आशिष इकडे आपल्याला एक छान त्याचं इकडे आपण गवताचं घरटं बनवतोय. त्याच्यानंतर इकडे सगळे वेगवेगळे प्रॉडक्ट्स, इकडे इकडे हा 2-3 प्रॉडक्ट्स घालतोय, पूनम 2-3 प्रॉडक्ट्स घालतीये. अशा प्रकारे सगळी प्रॉडक्ट्स इकडे घातली जात आहेत. आणि त्याच्यानंतर जी माणसं इकडे बसलेली दिसत आहेत तिकडे मयुरेश आहे आणि इकडे आकाश आहे. सो हे सगळेजण जे आहेत, हे आपली जी भरलेली ही जी सगळी अशा प्रकारची आपली जी सगळी भरलेली जी बास्केट आहे त्या बास्केटला खूप सुंदर पावडर लाली लिपस्टिक लावायचं जे काम आहे ते हे दोघंजणं करतायत. कारण की मयुरेश जो आहे तो आपल्या इकडचा खूप मोठा आर्टिस्ट आहे, खूप छान तो असं पटापट 5-10 मिनिटामध्ये खूप सुंदर रांगोळी वगैरे काढतो, चित्र काढतो. आणि आकाश जो आहे तो आकाश काही नाही, असंच टाइमपास. <laughs> तर असं काही नाही. तर अशा प्रकारे आपली सगळी मंडळी आहेत. पण ते सगळं आकाश त्याला अल्टिमेटली फायनल चेक करून त्याला भरतोय. त्याच्यामध्ये आपण आपल्या इकडची ब्रोशरसुद्धा टाकतोय की आपलं हे टुरिझमचं ब्रोशर आहे आणि आपलं हे प्रॉडक्ट्सचं ब्रोशर आहे, जेणेकरून खूप मोठ्या मोठ्या व्यक्तींना हे सगळ्या गोष्टी जाणार आहेत आणि त्या इन्फ्लुएन्शियल मोठ्या मोठ्या व्यक्तींपर्यंत आपली प्रॉडक्ट्स किंवा आपली Saguna baug पोचावी ह्याचा आपला त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. ऑफकोर्स आपल्या इकडे बरीचशी मोठी मोठी व्यक्ती येऊन जातात. आत्ताच काही महिन्यांपूर्वी आपल्याकडे स्वतः शिंदेसाहेब येऊन गेले, त्यांच्यावर सुद्धा वेगवेगळे मोठे मोठे मंत्री आपल्याकडे येऊन गेले. पण आपल्या रायगड जिल्ह्यातर्फे ही सगळी जी आपली जी प्रॉडक्ट्स आहेत ती मुख्यमंत्र्यांना म्हणजे रायगड जिल्ह्यातर्फे जे आपलं जे राज्य आहे त्या राज्याच्या प्रमुखाला ही सगळी गिफ्ट्स दिली जाणार आहेत. सो आपल्याला त्याच्यामध्ये खूप मोठं आणि खूप गर्वाची गोष्ट आहे. ही जी सगळी तुम्हाला दिसते तिथे पाठीमागे मामा दिसतात. मामा नमस्कार. मामा जे आहेत ते मामा इकडे तुम्हाला ह्या ज्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बास्केट जे आहेत ते तुम्हाला इकडे पाठीमागे बास्केट्स बनवताना दिसत आहेत. तुम्ही कधी जर का सगुणा बागेमध्ये आला असाल तर तुम्हाला ह्या सगळ्या बास्केट्स मामा स्वतः बनवताना दिसतील. मामांच्या घरामध्ये या सगळ्या, त्याच्यानंतर जे लहान लहान जे आपल्याला जे ऑर्नामेंट्स वगैरे लागतात ते सगळे ऑर्नामेंट्स बांबूचे ते सुद्धा तिकडे बनवत आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला इकडे ही जी बास्केट आहे ती बास्केट मामांनी बनवल्यानंतर, एक मिनिट हा, मामांनी बास्केट्स बनवल्यानंतर समजा ह्यांना असे छोटे छोटे कधी कधी तुसं वगैरे असतात, तर ही जी तुसं असतात कधी कधी आपण बांबूची एखादी गोष्ट हातामध्ये घेतल्यानंतर कधी कधी तूस आपल्या हातामध्ये जातं, ती ही तुसं जी असतात ही तुसं जाळण्याचं काम नवनाथ इकडे येतात. नवनाथ नमस्कार. नवनाथ हा आपल्या इकडे <clears throat> सगुणा बागेमध्ये आलेल्या सर्व लोकांचं तोंड गोड करण्याचं काम करत असतो. नवनाथचं तिकडे आईस्क्रीमचं शॉप आहे <clears throat> आणि नवनाथ आज आपल्याला इकडे मदतीसाठी आलेला आहे, कारण की आपल्याकडे थोडी कमी पर्यटक आहेत. सो त्याला सगळ्याला भाजण्याचं काम आणि भाजून झाल्यानंतर इथे त्यांना एकदा भाजलं की काय होतं की त्याच्यावरती असणारे प्रत्येक गोष्टीवरती थोडाफार फंगस असतो, थोडेफार मायक्रो ऑर्गॅनिझम असतात ते सगळे ऑर्गॅनिझम्स वगैरे सगळे मरून जातात आणि त्याच्यानंतर खूप स्टराईल असं एक चांगलं बास्केट तयार होते आणि त्याच्यानंतर त्याला टचवूड लावलं की त्याला एक वेगळी ग्लेज निर्माण होते. सो अशा प्रकारे आपण हे सगळं काम करतोय आणि ह्या सगळ्या कामामध्ये मंडळी तुमच्याकडे जेव्हा जेव्हा कधी कोणचं फंक्शन असेल, तुम्हाला कधी कोणाला gifting करायची असेल तर तुम्ही डेफिनेटली सगुणा बागेचा विचार करा. आपल्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारे अगदी 500 रुपयापासून ते 5000 रुपयापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकारचे gifting ऑप्शन्स आपल्याकडे आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण हे वेगवेगळे गिफ्ट्स पोचवू शकतो आणि तुम्हाला दिसतंय की किती छान त्यांना ऑर्गॅनिक आणि खूप देशी असे त्याला लुक आहेत, जे तुम्ही आताच्या जगामध्ये आता ह्या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी वाजवी दरामध्ये खूप चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला मिळतील आणि डेफिनेटली तुम्ही आमचा त्याच्याविषयी विचार करा, कारण की जेव्हा तुम्ही जेव्हा कधी सगुणा बागेत पर्यटक म्हणून येता किंवा तुम्ही कधी सगुणा बागेमधनं अशा कोणत्या गोष्टी खरेदी करता, आमच्या ऑनलाईन खरेदी करता, आमच्या मुंबईमधल्या दुकानांमधून खरेदी करता किंवा सगुणा बागेमधनं खरेदी करता, तेव्हा तुम्ही 30 रुरल माणसांना इकडे एम्प्लॉयमेंट देत आहात. त्या गोष्टीची तुम्ही नक्कीच जाण ठेवू शकता. ही सगळी रुरल माणसं आम्ही इकडे खूप प्रयत्न करून आम्ही इथे ग्रामीण भागामध्ये राहून आम्ही इकडे मोठं होण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांची सतत आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला सपोर्ट असतो. पण हे सगळं करताना आम्हाला खूप मजा येते. मजा येते ना रे मंडळी? ते आता बिचारे सगळे हो. <laughs> सो एनिवे, तर अशा प्रकारे सगळ्यांना खूप मजा येत असते आणि तुमच्या सगळ्यांचं सुद्धा आम्हाला खूप सतत सपोर्ट मिळत असतो. तर नक्कीच मंडळी, तुम्ही कधी सगुणा बागेमध्ये आला तर आपण नक्कीच भेटू. तुम्ही ह्या सगळ्यांना कधी ना कधीतरी नक्की भेटाल. तुम्ही त्यांना नक्की भेटा. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींच्या विषयी इतर लोकांना सांगा. तुम्ही हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणत्या प्रकारचं gifting लागेल तेव्हा तेव्हा आमचा विचार नक्की करा. धन्यवाद. नक्की भेटू आपण. धन्यवाद.
धन्यवाद.